नमस्कार मंडळी, मी महेंद्र राऊत, आपलं Kokan Orbit चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आम्ही आहोत, मी आहे आता पुणे हडपसर महादेवनगर इथे. तर ही आपल्याकडील एक सोसायटी आहे, तर त्या लोकांनी इथे मातोश्री मित्रमंडळावरून गणपती बनवला आहे आणि त्या गणपतीची ही एक कोकणी पद्धतीची मिरवणुकीची झलक आपण पाहत आहोत. जरी आपला कोकणा माणूस कुठे जरी गेला, कोक कोकणी माणूस कुठे जरी गेला तरी आपल्या काही रूढी परंपरा सोडत नाही. त्याप्रमाणे ही आहे विसर्जनाची मिरवणूक अगदी डोक्यावर घेऊन मातोश्री मित्रमंडळ महादेवनगर हडपसर. छान बघा, ही आपली कोकणी माणसांची पद् पद्धत आणि रूढी परंपरा आजही जपून आहेत. पुण्यात येऊन यांनी दोन वर्षापूर्वी सार्वजनिक गणपती स्थापन केला आणि त्यांची मिरवणूक पण आपण बघू पाहू शकतो की अगदी कोकणी पद्धतीमध्ये डोक्यावर गणपती घेऊन भक्तिभावात अगदी कुठलाही चंगळवाद न करता शांततेत मिरवणूक निघाली. हे आपलं एक कोकणी माणसाचं वैशिष्ट्य आहे. नमस्कार. हे पुणे महादेवनगर मांजरी.